गोंधळी व जोशी समाजाची आराध्य दैवत आई इंद्रभवानी देवीची ललित पंचमी निमित्त महापूजा जोशी गल्ली परिसरातील 151 नारी शक्तींच्या शुभहस्ते जल्लोषपूर्ण वातावरणात संपन्न झाली. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे असा जयघोष यावेळी भक्त भाविकांकडून करण्यात आला. यावेळी श्री इंद्रभवानी देवीचा फोटो व महाप्रसाद देऊन नारी शक्तींचा गौरव करण्यात आला. त्यानंतर आनंदी वातावरणात श्री इंद्रभवानी मातेचा छबिना मंदिर परिसरात पार पडला. त्यानंतर आनंदी वातावरणात श्री इंद्रभवानी मातेचा छबिना मंदिर परिसरात पार पडला. यानंतर उपस्थित भक्त भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी रोहिणी तडवळकर, चाकुतीताई संजय साळुंखे, श्री इंद्रभवानी नवरात्र महोत्सव मंडळाचे तथा नवरात्र सार्वजनिक मध्यवर्ती महामंडळाचे उत्सव अध्यक्ष ब्रह्मदेव गायकवाड, मंडळाचे मार्गदर्शक सदस्य लक्ष्मण गायकवाड, हेमलता गायकवाड, रेखा गायकवाड, सविता गायकवाड, सुनीता गायकवाड, सुमित्रा गायकवाड, शीतल गायकवाड, महादेवी भोसले, सुभाष गायकवाड, शिवाजी गायकवाड, गुरुनाथ गायकवाड, नागनाथ गायकवाड, शिवलिंग गायकवाड, प्रशांत गायकवाड, इंद्रजीत गायकवाड, भवानी गायकवाड, किरण गायकवाड, श्रीकांत गायकवाड, विनोद गायकवाड, लहू गायकवाड यांची उपस्थिती होती. अतिवृष्टीचे संकट दूर व्हावे, दैनंदिन जीवन पूर्ववत व्हावे यासाठी श्री इंद्रभवानी चरणी भक्तगणांनी साकडे घातले.
Like, subscribe, click on the bell.